नमस्कार, News Danka मध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीमध्ये सपाटून मार खाल्ल्यानंतर महाविकास आघाडीमधल्या प्रमुख तिन्ही पक्षांमध्ये कुरबोरीचं राजकारण हे सुरू झाल्याचं गेले काही दिवस आपण बघत आहोत. आजच पार पडलेल्या राज्याच्या विधानसभा अधिवेशनाच्या सगळ्या या काळामध्ये आठ दिवसांच्या महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते एकत्रितपणानं पत्रकार परिषदेत सहभागी झाल्याचं दिसलं असलं तरी आज शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्षाचे खासदार श्री संजय राऊत यांनी अत्यंत महत्त्वाचं असं एक विधान केलेलं आहे. त्यावरून येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निमित्तानं शिवसेना ही महाविकास आघाडीमधून बाहेर पडेल असे संकेतच एक प्रकारे संजय राऊत यांनी दिलेत असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. भविष्यात रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये पार पडणार आहेत. त्या कधी होतील त्याचं काही असं वेळापत्रक अद्याप जाहीर झालेलं नाही आहे. तरीही स्थानिक पातळीवर या निवडणुकांची तयारी सर्वच राजकीय पक्षांनी सुरू केलेली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर सगळ्यांचं लक्ष हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडं लागून राहिलेलं आहे आणि शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्षाचे दहा आमदार हे मुंबई क्षेत्रातून निवडून आल्यामुळं शिवसेना ठाकरे पक्षाचा आत्मविश्वास एक प्रकारे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथं वाढलेला दिसतो. तर मुद्दा हा आहे की आज जी पत्रकार परिषद खासदार संजय राऊत यांची झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये एक गोष्ट त्यांनी स्पष्ट केली की शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्षाचा कार्यकर्त्यांचं असं मत आहे की आपण ही निवडणूक स्वतंत्रपणानं लढली पाहिजे, एकत्रित लढायला नको. मुंबईत आणखीन काही जागा आम्हाला मिळाल्या असत्या तर आम्ही त्या जागा जिंकल्या असत्या असं सुद्धा विधान संजय राऊत यांनी केलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडीमध्ये सहभागी झाल्यामुळं काही जागा इतर पक्षांना द्याव्या लागल्या, त्यामुळं आमचं नुकसान झालं असंच संजय राऊत यांना या विधानातून सुचवायचं आहे. आणि ते असंही म्हणाले की शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांची जेव्हा युती होती तेव्हा युतीमध्ये सुद्धा आम्ही स्वतंत्रपणानेच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका या लढवलेल्या आहेत. त्यामुळं आता जरी आम्ही युतीत नसलो आणि महाविकास आघाडीमध्ये जरी असलो तरी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका या स्वतंत्रपणानं लढवणारच. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा यावर भर आहे असं त्यांच्या बोलण्यातून दिसून आलेलं आहे. आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसापूर्वी मातोश्री या निवासस्थानी उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील काही प्रमुख नेत्यांच्या बैठकासुद्धा घेतलेल्या होत्या. मुंबई महानगरपालिकेचे एकूण बजेट जर आपण बघितलं आणि एकूण सगळा पसारा आवाका हा जर का बघितला तर इतर महानगरपालिका आणि मुंबईची महानगरपालिका यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मुंबईची महानगरपालिका हातात ठेवणं हे उद्दिष्ट उद्धव ठाकरे यांचं नक्कीच आहे आणि गेली पंचवीस वर्ष ही सत्तासुद्धा उद्धव ठाकरे यांच्या हातातच होती. महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता होती, त्यामुळं यावेळीही आपलीच एक हाती सत्ता राहावी अशी साधारण भावना ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची आहे. मात्र या पालिकेच्या निवडणुकीवरून महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा हा पडणार हे मात्र आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. आपल्याला आठवत असेल तर विधानसभा निवडणुकीचे निकाल हे जाहीर झाल्यानंतर खासदार संजय राऊत असतील किंवा Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana Patole असतील, त्यावेळचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असतील, यांच्या ज्या प्रतिक्रिया माध्यमांमध्ये परस्पर विरोधी आलेल्या होत्या त्या फार बोल बोलक्या होत्या. लोकसभा निवडणुकीला मिळालेलं यश बघता महाराष्ट्राची विधानसभा आपण खिशात टाकली अशा आविर्भावामध्ये महाविकास आघाडीचे नेते रोज माध्यमांमध्ये जाहीर सभांमध्ये बोलत होते. मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीनं अत्यंत प्रभावीपणे योजना आखली, त्याची प्रामाणिकपणानं अंमलबजावणी केली आणि त्यातून महायुतीला यश मिळालं. महाविकास आघाडी सत्तेचा सोपान आपणच गाठलाय या स्वप्नातच अडकलेली होती. विजयाला अनेक बाप असतात, पराजय हा नेहमी पोरका असतो. त्यामुळं खापर फोडण्याचं काम निवडणुकीमध्ये अपयश का आलं याचं, तर त्याची विविध कारणं ही महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लोकांच्यावर थोपवण्यात आली. त्यातूनच तो ई व्ही एमचा मुद्दा हा महाविकास आघाडीकडून काढण्यात आलेला होता. त्यावर खूप चर्चा राज्यभर झाली. असो, त्या विषयावर आता लोकही फार चर्चा करत नाहीत, कारण सत्य काय आहे हे सर्वसामान्य मतदारांना माहीत असल्यामुळं ई व्ही एमचा खोटा प्रचार हा महाराष्ट्रात चालला नाही. मात्र मुंबई महानगरपालिकेची निवडणूक शिवसेना उद्धव ठाकरे गटानं जर स्वतंत्रपणे लढली तर ही महाविकास आघाडी कुठल्याही परिस्थितीमध्ये राहणार नाही एकत्रित, हे तितकंच खरं आहे. राज्यातल्या मुंबई महानगरपालिकेला एक न्याय आणि इतर राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांना वेगळा न्याय असं होत नाही. दोन्ही Congress ही गोष्ट मान्य करणार नाही. त्यामुळं पुन्हा महाविकास आघाडीची शकलं होणार हेही निश्चित आहे. राजकारणात असे काही निर्णय होत असताना हे कार्यकर्त्यांचं मत आहे असं एक बिरुद चिटकवलं जातं. हा निर्णय पक्षाच्या नेत्यांचा असतो, मात्र तो बाहेर सांगत असताना कार्यकर्त्यांचा आग्रह आहे असं सांगितलं जातं. त्याच्यामुळं संजय राऊत जरी आज असं म्हणत असले तरी उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही स्वबळावर लढायची हेच असणार याबद्दल कसलीही शंका नाही. सध्याच्या घडीला पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अशा पद्धतीची विधानं करून एक प्रकारे वातावरण तयार करण्याचं काम शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्षाकडून सुरू आहे, एवढाच त्याचा अर्थ आपल्याला काढता येईल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.